Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड यांच्या वतीने राज्यस्तरीय प्रशिक्षण व दीपस्तंभ पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रामोजी फिल्म सिटी, हैदराबाद येथे आयोजित करण्यात आला होता. सदर राज्यस्तरीय प्रशिक्षणामध्ये सहकारी पतसंस्था व बँकसाठी तंत्रज्ञानाचा प परिपूर्ण मार्गदर्शनाबाबत विविध तंत्रज्ञानामधील तज्ज्ञ व सध्या काम करीत असलेल्या संस्थांकडून मार्गदर्शन व माहिती देण्यात आली. सदर प्रसंगी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्रीमान काकासाहेब कोयटे, कॉस्मॉस बँकचे अध्यक्ष श्रीमान दिलीप काळे तसेच गोदावरी अर्बन बँकेच्या अध्यक्षा श्रीमती राजश्री पाटील यांनी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या विविध सहकारी संस्थेच्या संचालकांना मार्गदर्शन केलं. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सेवकांच्या प सहकारी पतसंस्थेचा सहकार क्षेत्रातील तसेच संस्थेच्या ठेवी, कर्ज, कर्जवाटप, नफा, भाग भांडवल इत्यादीबाबत उल्लेखनीय कामगिरी सहकार क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट समजला जाणारा दीपस्तंभ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सदर प्रशिक्षण शिबिरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष श्रीमान शशिकांत उर्फ बबन झिंजुर्डे साहेब यांच्यासह पिंपरी चिंचवड महानगरपालिका सेवकांचा सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्रीमती चारुशीला जोशी, व्हाईस चेअरमन श्रीमान विजय नलावडे, खजिनदार श्रीमान विशाल भुजबळ, संचालक श्रीमान सनी कदम, श्रीमान अनिल लखन, श्रीमान वैभव देवकर, श्रीमती विजया कांबळे, नाथ मातेरे, ज्ञानेश्वर शिंदे, चंद्रकांत भुईरे भुईर, संदीप कापसे, श्री कृष्णा पारगे, श्रीवाजी येळण शिवाजी येळवंडे, विजय मुंडे, भास्कर फडतरे, गणेश गवळी, अभिषेक फुगे तसेच सल्लागार श्रीमान नितीन समगीर, श्रीमान उमेश बांदल आदी उपस्थित होते.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.